अमरावतीत महायुतीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. यात प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दांडी मारली. तर या मेळाव्यात शिंदे गट शिवसेनेचे नेते आणि आनंदराव अडसूळ यांचे पुत्र अभिजित अडसूळ यांनी थेट अमरावती लोकसभेवर दावा करत विद्यमान खासदार नवनीत राणा यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. राणा दाम्पत्यानं घटक पक्षाला अतिशय हीन वागणूक दिली असल्यामुळं बच्चू कडू देखील नाराज असल्याचं ते म्हणाले.
या ठिकाणी गेले 5 ते 6 टर्म आपण पाहिलं शिवसेनेचा या ठिकाणी खासदार राहिलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारी मागणं काही वावगं नाही. माननीय खासदार आनंदराव अडसूळ साहेबसुद्धा गेले 10 वर्षे या ठिकाणी खासदार म्हणून राहिलेत आणि यावेळीसुद्धा फक्त निसटता पराभव 30,000 झाला होता. परंतु यावेळीचं जर वातावरण पाहिलं, यावेळीचे जर सर्वे पाहिले ते नक्कीच आजच्या ज्या खासदार आहेत त्यांच्या विरोधातलं वातावरण आहे आणि आजच्या या महायुतीच्या मेळाव्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसलं असेल, सर्व पक्षीय लोकांची एकच मागणी आहे की त्या ठिकाणी दुसरा कोणीतरी उमेदवार असावा आणि नक्कीच शिवसेना म्हणून त्या ठिकाणी सक्षम उमेदवार आमच्याकडे आहे. आनंदराव अडसूळ असतील किंवा मी स्वतः असेल, त्या ठिकाणी शिवसेनेचाच उमेदवार असेल हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.